राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी औरंगपुरा येथे काढण्यात आलेल्या शोभायात्रेदरम्यान नाचत आपला आनंद साजरा केलाय. यावेळी सावे यांनी भगवा ध्वज फिरवत प्रभू श्रीराम तसेच रामायणातील पात्रांची वेशभूषा धारण केलेल्या लहान मुलांना लाडू भरवत आनंद साजरा केला आहे. आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. याच पार्श्वभूमीवर देशभरासह शहरात देखील आनंदोत्सव साजरा केला जात आहे. आज शहरातील औरंगपुरा भागात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यात सहभागी होत सर्वांनी जल्लोष केलाय. तसेच मंत्री सावे यांनी देखील भगवा ध्वज फिरवत नाचत आनंदोत्सव साजरा केला. तसेच त्यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली आहेत, बघूया.
भारत देशामध्ये 500 वर्षापासून प्रभू रामचंद्रांजींचं मंदिर व्हावं असं प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक व्यक्तीचं असं स्वप्न होतं आणि आज देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी सर्व जनतेचं स्वप्न आज पूर्ण केलेलं आहे. अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रजींचं आज मंदिर त्यांचं आगमन होते आणि मला नक्कीच खात्री आहे की सर्व देशभरामध्ये आज एक आनंद उत्सव साजरा होतोय, एक आगळी वेगळी दिवाळी साजरी होते आणि प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यक्ती हा आज अतिशय आनंदी आहे, अतिशय उत्साहात आहे आणि हा राम जन्मभूमीमध्ये होणाऱ्या या उत्सवामध्ये आज सगळेजण अतिशय जोशात आणि आनंदाने हा सण साजरा करतात. मी सर्व देशभरातील व्यक्तींना सगळ्यांना विनंती करीन की आपण याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या आपण सर्व नागरिकांना मी सांगेन की आपण आजचा हा जल्लोष, प्रभू रामचंद्रजींच्या आगमनाचा जल्लोष आपण सर्वांनी आनंदात आणि उत्साहात साजरा करावा.